ज्ञानराधा मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह सोसायटीचे संस्थापक चेअरमन सुरेश कुटे यांना पोलिसांनी पुन्हा अटक केली असून आता ठेवीदार आक्रमक झाल्याने अनेक ठिकाणी दाखल झालेल्या गुन्ह्यात सुरेश कुटे यांचे अटकसत्र सुरूच राहणार असल्याचे विधितज्ञांकडून माहिती समोर येत आहे. ठेवीदारांनी माजलगाव पोलीस ठाण्यात दाखल केलेल्या तक्रारीवरून ज्ञानराधाचे चेअरमन व त्यांच्या बिझनेस पार्टनर अर्चना कुटे यांना अटक करण्यात आली होती. सात दिवसांच्या पोलीस कोठडीनंतर माजलगाव न्यायालयात त्यांना जामीन मंजूर झाला होता, परंतु दुसऱ्या गुन्ह्यात पोलिसांनी पुन्हा सुरेश कुटे आणि आशिष यांना अटक केल्याची माहिती समोर येत आहे. दरम्यान पैठण पोलीस ठाण्यात आक्रमक ठेवीदारांनी गुन्हा दाखल केला. याबाबत हा गुन्हा संभाजीनगर आर्थिक गुन्हे शाखेकडे वर्ग करण्यात आल्याने तसेच जालना पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद झाल्याने सुरेश कुटे यांचे अटकसत्र सुरूच राहणार असल्याची माहिती विधितज्ञांनी दिली. SAMBHAJINAGAR Samachar news चॅनलसाठी सुनील टाक.